हे पाणी गुजरातला वाहून जातं. चाळीसगावकर, आज आपण लोंढे वरखेडे मध्यम प्रकल्प की जो तापी महामंडळाच्या कार्यक्षेत्रातला सगळ्यात वेगाने पूर्ण केलेला प्रकल्पाची नोंद त्यामध्ये झालेली आहे. त्याचे खरे साक्षीदार शिल्पकार आपण आहात, कारण की आपण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लोकप्रतिनिधी म्हणून संधी दिली, म्हणून गेल्या अडतीस चाळीस वर्षातला हा रखडलेला एकोणनव्वदचा प्रकल्प आपण म्हणजे वीस महिन्यात पूर्ण करू शकलो. एक बदल बघा काय करू शकतो, पण एक खंत मनामध्ये आहे. चाळीस तास पाण्यामध्ये बसून ज्या शेतकऱ्यांनी आम्ही आंदोलन केलं की नार पारचं पाणी या गिरणा खोऱ्यात आलं पाहिजे, म्हणजे या खोऱ्यातला डावा कालवा असेल, मग गिरणा मन्याड असेल, मग मन्याडच्या खोऱ्यातल्या पलीकडे जाऊन पुढे आमच्या डोंगर कठावर असेल, यांना पाहिजे तेवढं आवर्तन आणि पाणी मिळून समृद्ध होईल. परंतु आज बघा, हे जे पाणी वाहून जातंय हे पाणी गुजरातला वाहून जातंय. तोच आमचा कायपत्ता त्या ठिकाणी आहे की हे पाणी जर त्या ठिकाणी बाजूला असलेल्या तामसवाडी गावाचं पुनर्वसन पाच वर्षात आमदार महोदय करू शकले नाही, याची खंत मनामध्ये आहे. काय माहिती काय अडचणी त्यांना त्या ठिकाणी होत्या. जर ते पुनर्वसन जर त्यांनी गांभीर्याने केलं असतं तर आज हे जे पाणी वाहून जातं हे अडवलं असतं, तर आज जे पाच किलोमीटरचा बॅकवॉटर दिसतो हा पिलखोडपर्यंत अठरा वीस किलोमीटर बॅकवॉटर राहिला असता. परिणाम स्वरूप आज सिंचनातून समृद्धीकडे एवढ्या प्रकल्पाच्या माध्यमातून गती आली असती. मी आपल्याला विश्वास देतो की लोंढे वरखेडे बॅरेज असेल किंवा नार पारचं असेल किंवा तापीतून असेल, गिरणेमध्ये पाणी आणून हे खोरं समृद्ध करत असताना मन्याडची उंची वाढ करत, मन्याडच्या खोऱ्याचे पूर्ण आवर्तन देत, डाव्या कालव्याचा एक कपही पाणी न घेता डाव्या कालव्याला सर्व आवर्तन देत आपण मन्याडच्या उंचीतून मग आमच्या लोंजे वागल्यापर्यंत अगदी सुरुवातीच्या आमच्या असलेल्या ओढऱ्यापासून तर शेवटपर्यंत कशा पद्धतीने पाणी नेऊन क्रांती करू शकतो, हे एक स्वप्न नव्हे तर कृती आराखडा घेऊन उराशी बाळगून या विधानसभेला आपण एक नवीन क्रांती पर्व ज्या अर्थाने म्हणतोय त्यासाठी सामोरे जातोय. माझी विनंती आहे आपल्याला की भूलथापांना बळी पडू नका, आमिषाला बळी पडू नका. जे चित्र दिसतंय व्हर्च्युअल ते प्रत्यक्षात नसून जे आकडेवारी दिली जाते त्यातले सत्तर टक्के कामं हे कागदावर किंवा प्रस्तावित किंवा प्रशासकीय मान्यता लेवलला आहे, ते प्रत्यक्षात सुरू झालेले नाही आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्याला की आपण या वीस तारखेला मशालीचं बटन दाबून क्रांती करूया. धन्यवाद.